हा हा?
आम्ही तिघं.
अगं थांब, ओरडू नको.
आता ओरडू नको ना.
गेम समजून सांगतो. गेम आपल्या प्रेक्षकांना थोडं समजून सांगितलं पाहिजे.
हा.
तर गेम असा आहे की प्रत्येकाची नावं पाडायची, ठीक आहे?
आणि आम्ही पाडलेले आहेत.
उदाहरणार्थ जे हा, उदाहरणार्थ आता ही मुलगी आहे, तर हिचं मुलगीचं नाव ऍक्ट्रेस, ठीक आहे? आता उदाहरणार्थ तुझं नाव काय आहे? तुझं खरं नाव सांग.
थांब दादा, दादा, दादा. विचारी आहे ना.
तुझं खरं नाव सांग की.
दादा, दादा, दीपिका.
नाही, खरं खरं नाव सांग.
तू बोलू नको ना, थांब ना.
दीपिका.
अगं दीपिका तुझं नाव नाही.
श्रद्धा, श्रद्धा.
ओरिजिनल नाव, ओरिजिनल.
तुझं नाव नाही, ओरिजिनल नाव सांग.
गायत्री.
ओरिजिनल नाव सांग.
गायत्री.
गायत्री, ठीक आहे. गायत्री. तुझं नाव काय ठेवलं आपण?
माझं नाव ठेवलं श्रद्धा.
श्रद्धा. तुझं नाव काय आहे?
रवीना.
रवी. नाव काय ठेवलंय?
आलिया.
आलिया. तुझं नाव काय आहे? दीपिका. तिचं नावच दीपिका आहे. तुझं नाव काय ठेवलंय? नाव काय ठेवलं?
तृप्ती. अनन्या.
नाही नाही, अनन्या.
अनन्या.
अनन्या. आणि हिचं नाव काय ठेवलं?
शिवज्ञा. हे माझं नाव आहे.
काय नाव ठेवलं?
तृप्ती.
तृप्ती.
हम्म.
हा, दादाचं नाव काय ठेवलं?
माझं नाव शिवानंद. माझं नाव काय ठेवलं आपण? सिद्धार्थ. हा, सिद्धार्थ.
<laughs> सिद्धार्थ, ठीक आहे.
हा.
हा, माझं नाव काय ठेवलंय?
राजकुमार.
राजकुमार, ठीक आहे.
हा.
ए दादा, तुमच्या दोघांची टीम, आमच्या दोघांची टीम, नाही, आमच्या दोघींची टीम, तुमच्या दोघांची टीम.
हा, ठीक आहे. त्या दोघींचं नाव सांगा. रुपालीचं नाव काय ठेवलं आपण?
प्रीती. प्रीती.
कृती.
प्रीती.
आणि हिचं?
प्रीती. प्रीती.
प्रीती.
प्रीती.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
दादा, आपल्या दोघींची, ह्या दोघांची, ह्या
आता हा,
नाही,
दोघांची, हे
बरं, ठीक आहे. आता
इथं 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 जजची गरज आहे.
दोघं चोच आहेत.
तुम्ही चौघं खेळा, आम्ही दोघं हे करतोय.
<laughs> हा, चालेल.
हा, चला.
1, 2, 3.
हा, आता आम्ही दोघं पहिल्यांदा सांगतो, ठीक आहे?
आपण तिघं सांगायचं.
करा चालू.
वन.
अरे मला नावच आठवत नाही.
गबस गबस दादा, आता बोल.
बरं, जाऊ दे, आता करा चालू.
1, 2, 3.
अनन्या. अनन्या.
एक पॉईंट या टीमला.
नेक्स्ट.
हा, नेक्स्ट.
हा, मला हिचंच नाव
ही अजून काहीच करू शकत.
आता
माहित होतं, मी सांगायला विसरलो. हा.
आता हे दोघे तू यांच्या अपोजिट आहे हा? तू एकटी सांगणार, हे दोघं सांगणार.
हा, तुम्ही दोघांनी सांगायचं, तू पण सांगायचं हा.
हा. हा.
अरे, हे काय जिंकणार आहे?
हा.
आता नाव सांगायचं तुला, लक्षात आहेत ना सगळ्यांची?
हो.
हा.
हा, ते बोट कुणाकडे करतात बघ दादा.
1, 2, 3.
श्रद्धा, श्रद्धा.
अरे,
कुणी सांग.
2-0. 0.
अच्छा, ओके ओके. मला एकदा नाव सांगा ना, मी विसर, मी कॅमेरा लावत होतो, मला नाव सांगा.
हा, चल अपोजिट
नाव परत एक वेळेस नाव सांगतो. सिद्धार्थ.
सिद्धार्थ.
तुझं नाव काय?
आलिया.
आलिया.
अनन्या.
आलिया.
आलिया नाही, तृप्ती.
राजको हा, सिद्धार्थ.
तृप्ती आहे.
तृप्ती आहे का?
हा, श्री
तुझं नाव राजकुमार आहे.
राजकुमार.
हिचं नाव अनन्या आहे. माझं नाव श्रद्धा आहे.
अनन्या.
हिचं नाव आलिया आहे.
श्रद्धा. आलिया.
रुपाली, हिचं नाव प्रीती आहे.
कृती.
आणि ते प्रीती.
आणि दादा, नाव प्रीती.
प्रीती.
हा.
चला, आता तर दादा विसरला ना.
आता तुमच्या दोघात परत.
हा, मी असं ड्रॉइंग काढलं.
1, 2, 3.
कोण?
सिद्धार्थ.
सिद्धार्थ.
2-1, 2-1. आता 2-1.
रवीना.
अरे तुम्ही नाही बोलायचं, त्या दोघांचं चालू होतं. हे दोघं बोलताय.
हा हा आता परत
हा, कुणी बाकीच्यांनी बोलायचं नाही आता. तुम्ही दोघी आणि ती तिघांनी.
गायत्री.
तू शांत बसायचा, नाहीतर तुमच्या मायनस करायचा पॉईंट.
आणि आणि तुम्ही पण. हा, दोघं आता शांत. हे दोघं उत्तर देणार नाही तर तू देणार.
नाहीतर मायनस करून टाकू पॉईंट.
शेंगदाण्याची वगैरे पिशवी नाही का?
1, 2,
शिव.
त्याच्यावर टाकायला.
3. ती पलीकडली दिदी.
प्रीती.
हा, वा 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 वा.
हा, 2 2 2 2 2. आता आता बरोबर स्कोर, बरोबर स्कोर बरोबर.
2-2. आता स्कोर मॅच झालेला आहे.
आता फक्त लास्ट चान्स आहे.
खाली बसा.
ज्याचं 3-2 झालं ते तो विन.
हा.
आता ही लास्ट. हा, तुमच्या दोघांपैकी जो जो पहिलं सांगेल तो जिंकणार.
आता आमच्या दोघांपैकी. हा हा हा.
1, 2, 3.
आता थांब.
Winner, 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 winner. नाही नाही, त्यांच्या दोघात चालू होतं.
हा?
विनर.
नाही नाही, किती पॉईंट झाले यांचे?
3-2.
हा, अजून एक होते ना, 5 पर्यंत होते, 5 पर्यंत.
नाही नाही, 5 पर्यंत ना?
हा.
ए, दीदी, दीदी,
5 झालं बरं, चालेल चालेल.
हा, जिथे पहिल्यांदा 5 होतील ते विनर.
हा हा.
हा, खाली बस.
अजून दोन पॉईंट
अजून
हा, आता हे,
घ्यायचे बाकी आहे.
अजून.
आता तुम्हाला सांगायचं.
परत पहिल्यापासून स्टार्ट.
हा, आता हे काय?
हा
ए नाही, चौथा चालू आहे आता, चौथा राऊंड चालू आहे.
हा,
हा,
आमच्या तिघांमध्ये,
चौथा राऊंड चालू.
3-3-2 ना, 3-2.
हा, 3-2.
आमच्या तिघांमध्ये चालू आहे.
हा.
ए, आमचं 3 आहे,
हा, आता
हा.
त्यांचा 2 आहे.
हा, तेच ना मग, तुमचं 3, त्यांचं 2.
लक्षात आहेत ना नाव बाळा
थांब थांब, सगळ्यांची
सगळ्यांचे? हा.
1, 2, 3.
गायत्री.
वा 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 वा. अरे हुशार आहे ना.
3 3 3 3.
तुमच्या
हा हा हा, आता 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 नेक्स्ट, आता नेक्स्ट,
अरे अरे अरे.
अजून दोन व्हायचे आहेत, बघूच कोण जिंकते.
आता नेक्स्ट. आता दोन आहेत.
हा, दोन राहिले. बाळा मागं सरक.
आम्ही.
1, 2, 3.
आल्या, आल्या,
अनन्या, आलिया, आलिया, आलिया.
तृप्ती, तृप्ती. हा, तृप्ती.
अरे आलिया होत ना.
नाही, चेंज झाले ते ना.
ओके, 4-3.
4-3. हा
आपल्या तिघांमध्ये एक आवाज नको, तू बस जराशी.
आता तुम्ही लक्षात ठेवा.
नाही, मला बोलत नाही. बोल आता गायत्री. मी बोलणार, मी बोलणार.
हा हा हा.
आलो, थांबा, लक्ष द्या त्याच्याकडं. हे लक्ष द्या.
1, 2, 3.
नाही नाही नाही.
Winner, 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 winner.
नाव
हात दे, हात दे. Winner, winner.
तिकडं आमच्या कॅमेऱ्याला दाखवा.
इकडे इकडे, कॅमेराला विनर.
अरे वा वा, कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
ए, म्हणत होतीस ना ले?